याची वे इकडे चू, इकडे चू, घरात काय इकडे चल. बघा बारका बच्चा कसा फिरायला लागलाय, बारकं म्हणू. एक दोन तीन फणस शिल्लक राहिलेलं, आत्ता पिकलाय हा. घरी असे पिवळे धमक निघले. शिवीला पण द्या फणस खायला. हो चिवा,
लेकराला आमच्या हानतासारखं हे सर बाय.
खादोडी आहे शिवी. सशायला बाहेर मोकळ्या मैदानात खेळा वाटायला.
असं वाटत सारखं.
गेटकट चालले. ए पोरे चल तिकडं चल. अगं चल ग तिकडे, इकडं काय काम आहे ग, इकडं काय काम आहे तुझं, चल इकडे. आमची काय करायला बघा, तिला वास यायला, स्वयंपाक कोण करायला लागले घरात काय माहिती आमच्या. बघा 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 काय करायलीस बाई? भाजी कशाची, कशाची भाजी
नाही माहिती मला.
माहित नाही
नाही माहिती.
बाबा. हे बघा ही खोबऱ्याची बर्फी केली आत्ताच. हे बघा, बघा अशी बर्फी झाल्या खोबऱ्याची. सोयाबीनची भाजी बनवला. घरात कुठले कुठले झाड आहे? हे एक झाड आहे, हे मागवलंय झाड बबल्या. आणि काय टॅब, टॅबच ना बघा.
हम्म.
इथं कॅम्प्युटर आहे मोठा. इथं बुद्धांची मूर्ती आहे. इथं मनी प्लांटचं झाड लावलंय. आणि इथं आमचे चिंगू बसलंय. हा बघा मॅ म्हणते, त्याला एक छोटासा बच्चा झालाय. बच्चा कुठं आहे तुझा? बसले घेऊन दुजू पाजत. बघा ही गुलाबाची झाडं सगळी कट केलेत मी मागच्या वेळेस सगळे. आता छान फुटलं त्याला, भरपूर फुल कळायला लागलं त्याला आता कटिंग केल्यानंतर. माझ्या मागे एक माणूसच पाहिजे. चालले गेटच्या बाहेर पळायला लागले, थडकत नुसतं गेलं काळ्यापाशी.
गाड कशी.
बोलून आण म्हणले की.
हो, कसली पोर मांजर पायावर कर. चॉकलेट म्हणतो चॉकलेट, ए चॉकलेट. तो का कसं बन बघा कसं करते.